मराठी, गुजराती आणि मारवाडी अशा तिन्ही संस्कृतीचा संगम असलेल्या आणि तब्बल सातशे वर्षांची समृद्धी खाद्य संस्कृतीची परंपरा लाभलेल्या पाठारे प्रभू फूड्स फेस्टिवलमध्ये नाशिककर खवय्यांना अनोखे पदार्थांची चव चाखण्याची संधी आता उपलब्ध झाली आहे. हॉटेल एक्सप्रेस इन येथे तेवीस मे ते एक जून या कालावधीत पाठारे प्रभू फूड्स फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. पाठारे प्रभूंच्या प्रसिद्ध पाककला तज्ज्ञ शेफ बिंबा नायक यांनी तयार केलेल्या व्हेज व नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारांमधील अनोखे खाद्यपदार्थांची मेजवानी या फेस्टिवलमध्ये खवय्यांसाठी उपलब्ध असतील.
तर आमच्याकडे तुम्हाला कोलंबीचं खडखडलं मिळेल, नंतर मटणाचं गोडे मिळेल आणि आम्ही अं, मेथकुटाचं जे बनवतो ते रावसापासून बनवलेलं असेल, चटणीचा सरंगा असेल, बटाट्याचं गोडं असेल, नंतर तुम्हाला पंचामृताची वांगी मिळतील, मसाले भात असेल, कोलंबीची खिचडी असेल, अननसाचं सांबारे असेल आणि बरेच काही डिशेस आहेत का तुम्हाला त्याच्यात खायला सुद्धा खूप मजा वाटेल.
आपको नाम सुनकर ही एक अच्छा लग रहा होगा कि पाठारे प्रभू ना, ये नाम में भी एक ऐसा दम है तो आप समझ सकते हैं कि उसके खाने में कितना बड़ा दम होगा।
आपका इंतजार कर रहा हूं मैं कल शुक्रवार तेईस तारीख से लेके एक जून तक।
या फूड फेस्टिवलचे आयोजन शेफ बिंबा नायक, शेफ गौरी नायक, शेफ प्रताप चहर, हॉटेल एक्सप्रेस इनचे general manager Sanjay Kumar Ramanand, P R manager Kevin Sancheti यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.